नमस्कार मंडळी, कसे आहात? Vrunda in Germany मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता क्रिसमस आणि न्यू इयरच्या सुट्ट्या सुरू आहेत. तर आम्ही गेलो होतो बाडेन-बाडेन या सिटीमधल्या एका खूप उंच अशा डोंगरावरती. मेरकूर नावाचं अ, या माउंटनचं नाव आहे. तर या माउंटनवरती ना निसर्गाची भव्यता आणि शांतता अनुभवत असताना तिथे मी जे काही पाहिलं ते अगदी थक्क करणारं होतं. तर तिथे आम्ही जर्मन लोकांची पॅराग्लायडिंग ॲडव्हेंचरची हॉबी अगदी जवळून अनुभवली. तर आत्ता क्रिसमसच्या सुट्ट्यांमध्ये एअर प्रेशर खूप चांगलं असतं आणि हा इथल्या लोकांसाठी खूप परफेक्ट असा स्पोर्ट असतो आणि ते खूप आवडीनं करतात. तर आज जवळपास इथे दहा ते पंधरा लोक पॅराग्लायडिंग करण्यासाठी आले होते, परंतु मी मात्र शूट फक्त एक जणांचंच केलेलं आहे. तर इथे बघू शकताय तुम्ही, पॅराग्लायडिंग करण्याच्या अगोदरच्या स्टेप्स ज्या आहेत ना, अगदी हेल्मेट घालण्यापासून ते दोरीने व्यवस्थित सर्व गोष्टी हुकअप करण्याची तयारी यांची चालू आहे. आणि ते सर्व इतकं सिस्टमॅटिक होतं, इतकं अचूक होतं की आपल्या सर्व बघणाऱ्यांना सुद्धा तिथल्या इतकी खात्री आणि कॉन्फिडन्स वाटत होता ना, एका क्षणात तो माणूस पूर्ण या उंच डोंगरावरनं ना खाली दरीमध्ये अक्षरशः एखाद्या पक्षाप्रमाणे उडत गेला. ती जी ऊर्जा होती ती इतकी जबरदस्त होती ना, अक्षरशः ते बघत असताना अंगावरती काटा आला. आणि पहाडाच्या या टोकावरून अगदी हळुवारपणे तो उतरणं, ते बघताना इतकं पक्ष्यांचं उडणं काय असतं ना ते आज समजलं. खरंच ही जर्मन लोक जे आहेत ना खूपच स्पोर्टलिश आहेत. एवढ्या क्रिसमसच्या थंडीमध्ये इतक्या मायनस सेवन डिग्री टेम्परेचरमध्ये घरी बसून मस्त कॉफीचा आनंद घेण्याऐवजी असले ॲडव्हेंचरस स्पोर्ट करतात. खरंच हे पाहून तर मला खूप भारी वाटलं. तर हा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तोपर्यंत auf Wiedersehen.